Hi friends, welcome back to Trendy Fashionista. भारताला साड्यांची समृद्ध परंपरा लाभलेली आहे, जी प्रत्येक साडी त्याच्या प्रदेशाची संस्कृती आणि इतिहास प्रतिबिंबित करते. साडी ही भारतीय संस्कृती आणि परंपरेचे प्रतीक आहे. भारतातील महिलांसाठी ती सर्वात सुंदर आणि सुंदर पोशाख मानली जाते. साडी परिधान केल्याने स्त्रीला विशेष आणि सुंदर वाटते. तर आजच्या व्हिडिओमध्ये फॅशनमध्ये असलेल्या साडीचा नवीन आणि आकर्षक पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा अतिशय सुंदर नवीन कॉटन सॅटिन फॅब्रिकच्या बांधणी प्रिंटेड साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या multi thread floral embroidery work आणि जरी बॉर्डरमध्ये पाहायला मिळतात. या साडीवरील ब्लाऊजवरही आकर्षक एम्ब्रॉयडरी वर्क केलेले आहे. या साडीमध्ये पाच कलर ऑप्शन्स असून सर्वच कलर खूप सुंदर आहेत. सध्याचा ट्रेंडिंग पिस्ता कलर देखील यामध्ये अवेलेबल आहे. या साडीची किंमत एक हजार शंभर रुपये आहे. ही साडी ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप करा. बांधणी हा खूप लोकप्रिय असलेला साडीचा प्रकार आहे. बांधणी साड्या या कापडाला लहान गाठी बांधून बनवल्या जातात, ज्यामुळे एक विशिष्ट भौमितिक नमुना तयार होतो. नंतर कापड रंगवले जाते, ज्यामुळे चमकदार रंगाची आणि आकर्षक साडी बनते. यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्न नेहमीच मार्केटमध्ये येत असतात. त्याच्या आकर्षक रंगामुळे आणि सुंदर डिझाईनमुळे बांधणी साड्या कोणत्याही ऑकेजनसाठी बेस्ट पर्याय आहेत. जर तुम्हाला ही बांधणीच्या साड्या नेसायला आवडत असतील आणि बांधणी साडीमध्ये नवीन पॅटर्न हवा असेल तर ही लेटेस्ट डिझायनर बांधणी साडी तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.